नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या चार दिवसापूर्वी जे नळ पाणी योजनेसाठी जो रस्ता खणला होता याचं मी परवा दिवशी निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आज जर गुरुवारी काम चालू झालं नाही तर एकाही अधिकाऱ्याला आणि कॉन्ट्रॅक्टरला मी अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला गावात फिरू देणार नाही. आज त्याच पद्धतीनं काल संध्याकाळी सन्माननीय मुख्याधिकारी यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये काल त्यांनी सांगितले की आज काम सुरू करतो आणि आज आमच्या निवेदनाची दखल घेत आज गडहिंग्लज शहरातल्या जे ढिगारे होते आणि जे खड्डे पडले होते ते भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांनी मला सांगितलेलं आहे की डांबरी सगळे रस्ते हे डांबरीकरण करून घेतो. दरम्यानच्या काळामध्ये जे पाय पाईपलाईन घातलेली आहे त्याची एक टेस्टिंग करायची आहे असं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही झाल्यानंतर आम्ही लवकरच सगळे रस्ते हे डांबरीकरण करतो असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जर त्यांनी विलंब केला तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या उरावर बसल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.